Team इंडियाने I C C T twenty World Cup दोन हजार चोवीस स्पर्धेतील सुपर आठमधील सामन्यात ऑस्ट्रेलियावर चोवीस धावांनी विजय मिळवला आहे. भारतीय संघासाठी हा विजय खास ठरला आहे. ऑस्ट्रेलियाने टॉस जिंकत भारताला फलंदाजी करण्यास भाग पाडलं. दरम्यान भारताने ऑस्ट्रेलियासमोर विजयासाठी दोनशे सहा धावांचं आव्हान दिलं होतं, पण भारतीय गोलंदाजासमोर कांगारूंना विजयापर्यंत पोहोचता आलं नाही. ऑस्ट्रेलिया संघ सात विकेट्स गमावून एकशे एक्क्याऐंशी धावापर्यंत पोहोचला. टीम इंडियाचा हा सलग सहावा विजय ठरला. भारतीय संघाने या विजयासह सेमीफायनलमध्ये धडक मारली आहे. तर ऑस्ट्रेलियाला पराभूत करून टीम इंडियाने वनडे वर्ल्ड कप दोन हजार चोवीसचा फायनलचा टप्पा गाठलाय. हा सामना जिंकून टीम इंडियाने विश्वविक्रमही केलाय. रोहित शर्माने केलेल्या ब्याण्णव धावांचा मोठा फायदा भारतीय संघाला झाला. रोहित शर्मासह शिवम दुबे आणि हार्दिक पांड्याच्या फिनिशिंगसह भारताने वीस षटकारात दोनशे पाच धावा केल्यात, तर ऑस्ट्रेलियाचा संघ एकशे एक्क्याऐंशी धावाच करू शकला. अर्शदीप सिंहने डेव्हिड वॉर्नरला सहा धावांवर आऊट केलं. मिचेल मार्श आणि ट्रेव्हिस हेड या दोघांनी दुसऱ्या विकेटसाठी एकोणपन्नास बॉलसह एक्क्याऐंशी धावा सावरण्याचा प्रयत्न केला खरा, पण कुलदीपने केलेल्या दोन विकेट्समुळे भारतीय संघाला सामन्यात पुनरागमन करता आलं. टीम इंडियाकडून अर्शदीपने सर्वाधिक तीन विकेट घेतल्या, तर जसप्रीत बुमराह आणि अक्षर पटेलने एक एक विकेट घेतली. या विजयानंतर भारतीय संघाने टी ट्वेंटी वर्ल्ड कपमध्ये सर्वाधिक सामने जिंकण्याचा विश्वविक्रमही आपल्या नावावर नोंदवलाय. टी ट्वेंटी वर्ल्ड कपच्या इतिहासात टीम इंडियाने आतापर्यंत पन्नास सामने खेळले आहेत. या कालावधीत चौतीस सामने जिंकले आहे. भारतीय संघाने श्रीलंकेलाही मागं टाकलंय. श्रीलंकेने टी ट्वेंटी विश्वचषक स्पर्धेत आतापर्यंत तीन सामने जिंकले आहेत. त्याचबरोबर दक्षिण आफ्रिका एकतीस विजयांसह तिसऱ्या स्थानावर आहे. उपांत्य फेरीत भारत विरुद्ध इंग्लंड असा सामना सत्तावीस जून रोजी होणार आहे. हा सामना पावसामुळे रद्द झाल्यास भारतीय संघाला मोठी लॉटरी लागण्याची शक्यता आहे. भारत आणि इंग्लंड यांच्यातील उपांत्य फेरीचा सामना प्रोव्हिडेन्स स्टेडियम, गयाना येथे होणार आहे. सुपर आठच्या ग्रुप एक मध्ये पहिलं स्थान पटकावत भारतानं सेमीफायनलमध्ये प्रवेश केलाय. सुपर आठच्या ग्रुप एक मध्ये पहिल्या स्थानावर असल्याचा भारताला मोठा फायदा होणार आहे.